मित्रांनो, एका मित्राने मला प्रश्न विचारला की जाती नेमक्या कशा निर्माण झाल्या, तर त्याला म्हटलं ऐक, स्त्री आणि माणूस या दोनच जाती आहेत. या जाती निसर्गाने निर्माण केलेल्या आहेत. त्यामध्ये ढवळाढवळ झाल्यास इतर काही जाती तयार होतात, जसं समलिंगी जात, द्विलिंगी जात वगैरे. या जाती निर्माण करण्यामागे निसर्गाचा अगदी साधा सरळ हेतू होता. वंश टिकून राहावा आणि मानवजात टिकून राहावी. मानवजातीच्या दोन शाखा स्त्री आणि माणूस झाल्याने संतती निर्माण होत राहिली. निसर्गामध्ये मात्र सर्वत्र विविधता आहे. एकच जात तयार करून त्यापासून संतती तयार होऊ शकते, हे निसर्गाने घडवलेलं आहे. मानव प्राण्यांच्या बाबतीत मात्र संतती निर्मितीसाठी स्त्री व माणूस दोघंही एकत्र लागतात. ज्यांना सस्तन प्राणी किंवा मॅमल्स म्हटलं जातं त्या वर्गामध्ये आपण सारे मोडतो. म्हणूनच पुढची पिढी तयार करण्यासाठी स्त्री व माणूस यांनी एकत्र यावं असं निसर्गाने योजून ठेवलेलं आहे. स्त्री व माणूस या जाती वेगवेगळ्या बनल्या, त्यामागे सॉलिड पुरावा आहे. नैसर्गिकपणे या दोघांमध्येही संप्रेरके, मेंदूची रचना, स्वभाव, व्यवहार यात वेगवेगळेपणा असतो. त्यामुळे त्यांना एकमेकांचं आकर्षण वाटणं आणि लिंग संबंध ठेवणं नैसर्गिकपणे घडतं. म्हणजे या जातींचे व्यवहार हे नैसर्गिकपणे घडतात, यामध्ये कसलाही कृत्रिमपणा नाही. आदिम काळात हे नैसर्गिक शरीर संबंध नियंत्रित नव्हते, ते स्वैर होते. मानवांचे कळप बनले. फक्त बाई व पुरुष एकत्र एकटे राहू शकत नव्हते. अनेक पुरुष व अनेक बाया एकत्र आल्या, त्यांचे एकमेकांशी व्यवहार होऊ लागले. संतती कशी निर्माण होते याविषयीचं पूर्ण ज्ञान तेव्हा नव्हतं. म्हणूनच कोणीही कोणाशी शरीर संबंध ठेवायचे याविषयी त्या जंगली मानव प्राण्यामध्ये जागरूकता नव्हती. त्याचा साईड इफेक्ट असा होता की हे शरीर संबंध स्वैर होते. त्यातही जो शक्तिमान आणि मालकी गाजवणारा असेल त्याला शरीर संबंधासाठी जास्तीत जास्त वाव मिळत असेल. म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की नर आणि मादी असं त्या काळी जातीचं प्रथम रूप होतं. नर आणि मादी यांचा व्यवहार नियंत्रित होता. त्यांना ना नियम होते ना कायदे होते. आजही प्राण्यामध्ये नर आणि मादी असेच नियमाशिवाय शरीर संबंध ठेवताना दिसतात. प्राण्यामध्ये टेरिटरी नावाचा एक भाग असतो, म्हणजे विशिष्ट अशी जमीन किंवा मालकीचा भूप्रदेश स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवणे, त्यामध्ये कुणालाही घुसू न देणे, हे ती टोळी करत असते. अशा अनेक टोळ्या बनल्या.
एका टोळीचे दुसऱ्या टोळीवर आक्रमण करून भूप्रदेश बळकावणं चालू असायचं. त्याच वेळी पराभव स्वीकारलेल्या टोळ्यांच्या माद्या बळकावणे आणि नरांना मारून टाकणे हे सत्र सुरू असायचं. या पळविलेल्या माद्यांशी ज्या त्या टोळीतील शक्तिमान नराने सक्तीने शरीर संबंध ठेवणे ही रूढी होती. मादी व नर म्हणजे नियम न पाळता स्वैरलैंगिक संबंध ठेवणे, सामाजिक नीती नियम कायदे इत्यादी गोष्टी धुडकावणे, स्वतःच्या प्रबळ इच्छा रोखून धरण्याचे कोणतेही कष्ट न उचलणे आणि मनास भावलेल्या जोडीदाराशी रत होण्यास अजिबात न कचरणे, शरीराची भूक भागवण्यासाठी सर्व त्या थरावर जाणे, त्यामध्ये दयामया न दाखवणे, स्वतःची लैंगिक भूक ही महत्त्वाची मानणे, त्यासाठी आपल्या टोळीतल्या इतरांचं भलं हो अथवा न हो. हा बेस जर लक्षात घेतला तर नर व मादी ही जात रानटी होती. थोडक्यात आज जगभरामध्ये अस्तित्वात असलेल्या सर्व धर्म व जाती यांचे पूर्वज हे रानटी होते. खानदानी, शुद्ध, पवित्र, सर्वशक्तिमान, जगत नियंता वगैरे नव्हते. आपण सारेजण रानटी आणि नरमादी यांच्या रानटी शरीर संबंधांचे अपत्य आहोत. त्यामुळे वर्णाभिमान, जात्याभिमान, धर्माभिमान, देशाभिमान हे सारे ढोंग आहेत. नर व मादी यांचे रूपांतर दुसऱ्या एका गोष्टीमध्ये होत गेले. त्यांना बाई आणि पुरुष म्हणतात. म्हणजे जात नर मादी हीच, पण त्या जातीचे नियम बनवायला सुरुवात झाली. हे नियम बनवण्याचा विचार जेव्हा सुरू झाला तेव्हा नर व मादीचे रूपांतर पुरुष व बाईमध्ये झालं. हे रूपांतर का घडत गेलं? कारण नर व माद्यांच्या टोळ्या भटकत राहण्याच्या ऐवजी एका ठिकाणी जेथे भरपूर खायला प्यायला मिळते व सुरक्षितता मिळते तेथे स्थिरावू लागल्या, त्यांच्या वस्त्या बनवू लागल्या. मग त्यात इतर नर मादी येऊन मिळू लागले की वाड्या बनू लागल्या. या वाड्यांची गावं बनली. तेव्हा लोकसंख्या फुगत गेली. वस्तीवर राहणारे नर आधी शरीर संबंध ठेवल्यावर विचार करू लागले की जी संतती निर्माण होते, जी बाळे पैदा होतात त्यांनाही खाऊ घालणे, वाढवणे, त्यांना मोठं झाल्यावर अधिकार देणे, त्यांना कामाची विभागणी करून देणे हे सारे मोठं काम बनलेलं आहे. मग त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? यातून जो नर मादीबरोबर जास्त काळ असे त्यांच्यावर त्या मादीच्या बाळांची जबाबदारी येत गेली.
आणि आई बाप या संस्थेचा उदय झाला. टोळ्यातील नर मादी एकत्र असताना बाप कोण हे गुलदस्त्यामध्येच राहत असे, आई कोण हे निश्चित असायचे. पण स्थिर स्थावर राहण्याची सुरुवात झाल्यावर मात्र बाप कोण हा प्रश्न ऐरणीवर आला आणि आई बाप आणि त्यांची मुले ही संस्था आकारास येऊ लागली. येथे पुरुष आणि बाई अशी नवीन जात तयार झाली. पुरुष आणि बाई म्हणजेच आपल्या टोळीने बनवलेल्या नियम पाळण्याचा प्रयत्न करूनच शरीर संबंध ठेवणे. जी बाई आपल्या बरोबर आहे तिच्या बाळाचे वडीलपण स्वीकारणे, त्या बाळाच्या वाढीची जबाबदारी घेणे आणि त्या बाईला मदत करीत राहणे व तिची जमेल तशी तेवढी काळजी घेणे. बाईचे मूल अमुक एका पुरुषाचे आहे असं समजू लागल्याबरोबर बाईवर बंधनं येऊ लागली, कारण त्या पुरुषाच्या बाळासाठी तिला सतत त्या पुरुषाच्या मदतीवर अवलंबून राहावं लागलं. तिथंच पुरुषी समाज रचनेचे खांब उभा राहू लागले. म्हणजे घरचे कामं बाईने करायची आणि शेती शिकार पुरुषाने करायची अशी विभागणी झाली. पुरुष बाहेर आणि बाई घरात अशी परिस्थिती घडली. नरमादी काळामध्ये मादी भटकू शकत असे. इथे ती गृहस्थी झाली. तिच्या संरक्षणासाठी पुरुषाने सारी सूत्रे आपल्या हातामध्ये घेतली. म्हणजे पुरुष व बाई यांच्या नव्या रूढी तयार होऊ लागल्या. या रूढी पुरुषांनी तयार केल्या, त्यावर पुरुष जातीचा अधिकार बनू लागला आणि बाईला जखडून टाकण्याचं सत्र त्याने आरंभिलं. टोळ्यांचा अस्त होऊन वस्त्या वाड्यावर जेव्हा बाई पुरुष राहू लागले तेव्हा शेतीचा उदय होऊन जागेवरच अन्नाची व्यवस्था सुरू झाली. त्यामध्ये मालकी आली, वाटण्या आल्या आणि या वाटण्या एकमेकांचे मुडदे न पाळता व्हावेत यासाठी हळूहळू नियम बनू लागले. जगभरामध्ये हे नियम वेगवेगळे बनत गेले, कारण त्या त्या ठिकाणी बाई पुरुषांचे संभोगासाठीचे नियम वेगळे, परिस्थिती वेगळी, हवामान वेगळं, पाण्याच्या आणि जमिनीच्या मुबलकतेचे प्रमाण वेगळं. त्यासाठी भारतापुरते बोलायचे झाल्यास इथे या अन्नाची नीट विभागणी व संरक्षण व्हावं म्हणून काही लोकांची नेमणूक केली गेली. शिकार करून आणलेलं आणि जवळचं पिकवलेलं अन्न साठवून ठेवण्यास व ते शिजवण्यास ज्यांची नेमणूक झाली त्यांच्या या नेमणुकीप्रमाणे जाती तयार होऊ लागल्या. अज्ञात शक्तीची आजही आजच्या आधुनिक माणसाच्या मनामध्ये जी भीती आहे तेव्हा त्या काळीही त्यांच्या मनामध्ये तीव्र होती आणि या अज्ञात शक्तीपासून संरक्षण करण्यासाठी विविध प्रकारचे विधी कर्मकांड करणारा जो नेमणुक्या होता तो पुजारी, गुरव, ब्राह्मण बनला.
त्याने अज्ञात शक्तीची भीती दाखवून सर्व वस्त्या वाड्यावर नियंत्रण मिळवलं. बाळ जन्मलं की त्या क्षणापासून ते मरेपर्यंत व मेल्यानंतरही कोणते विधी करून संकटे टाळायची याविषयी हा पुजारी, गुरव, ब्राह्मण सर्व सूत्रे हातामध्ये ठेवायचा. आजही ठेवतो. म्हणजे आजही आपण बाई पुरुष या काळामध्ये जगत आहोत. अशा अनेक वाड्या वस्त्या गावातील शिकार आणि अन्न उत्पादन करणारे नेमणुके क्षत्रिय बनले आणि त्यांनी स्वतःला त्या त्या वस्त्या वाड्यांचे प्रमुख घोषित केलं. ते बनले प्रधान, पाटील, राजे आणि व्यापार करणारे वाणी. साऱ्या व्यवस्थेस नीट ठेवण्यासाठी जी कामे करणारे कामगार बनले गेले ते बनले शूद्र. जाती व्यवस्थेचा उगम वेद काळापासून होत गेला. ऋग्वेद काळी वर्णव्यवस्था अस्तित्वात आली आणि बाई पुरुष म्हणून जे व्यवहार होते ते त्या काळातही नरमादी पातळीवर देखील होते. अनेक देवदेवी यांचे स्वैरलैंगिक संबंध जगभरामध्ये आढळतात. देवदेव्या त्या त्या काळातील बाई माणसांनी निर्माण केल्या किंवा जे वेगळे वागले, समाज नियमांना उजळवणारे किंवा धुडकवणारे वागले, त्यांना त्या त्या कृत्याप्रमाणे देव किंवा दानव म्हटलं गेलं आणि देवांची निर्मिती करून ठेवली. जातीची निर्मिती ही बाई पुरुषांनी केलेली आहे, ती निसर्ग निर्मित नाही. त्यामुळे ज्या ज्या बाई माणसांचे समूह त्या समूहाचे नियम हे इतर समूहापेक्षा वेगळे ठरले. म्हणजे असंख्य जातींची घडण होत गेली. म्हणजे अनेक जाती ज्या भारतामध्ये घडलेल्या आहेत त्या त्या जातीचे नियम कृत्रिम आहेत. जाती धर्मांनी जे नियम केले ते करण्यामागे मूळ धागा पकडला गेला लैंगिक संबंधाचा. याची वीण या मूळ धाग्यापासून पकडून पुढे ती कशी विकसित होत गेली हे मनोरंजक आहे. बाई आणि पुरुष हे एक युनिट आहे, एक केंद्र आहे. या केंद्राचे व्यवहार हे सुरक्षित असावेत यासाठी सर्वप्रथम बाईवर पुरुषाने बंधने लादली. बाई ही पुरुषाच्या मालकीची वस्तू बनली. तिने काय करायचं काय नाही करायचं हे पुरुषाच्या नियमानुसार ठरू लागलं. बाईनेही ते निमूटपणे स्वीकारलं. तिच्याशी लैंगिक संबंध ठेवणारा तिचा मालक बनला आणि तिच्याशिवाय इतर बायकाशी संबंध ठेवणे हे त्याने स्वतःची सोय स्वतः करून ठेवली. अनेक धर्मामध्ये अनेक विवाहांना संमती हा त्याचाच एक भाग होता. काही जातीत नवरा गेल्यावर दिराने तिला बायको म्हणून पुढे वागवण्याची चाल आजही भारतामध्ये चालू आहे. एकदा हे नक्की झालं की पुरुषाला बाईपासून होणाऱ्या मुलांना मुलींना वेगवेगळी वागणूक ठरली. त्यामुळे वयात आलेल्या मुलांना उनाडक्या आणि शरीर संबंधाची मोकळीक तर मुलींना उंबरठ्या बाहेर न पडायचा सक्त आदेश.
ही रूढी घट्ट होत गेली. वर्णव्यवस्थेमध्ये आणि जातीप्रथेमध्ये वरची जात आणि खालची जात अशी विभागणी झाली. धर्मग्रंथांनी वरच्या जातीच्या पुरुषांना खालच्या जातीच्या बायकांची मालकी प्रदान केली, पण खालच्या जातीच्या पुरुषांना वरच्या जातीच्या बायकांशी कोणत्याही प्रकारचे व्यवहार करण्यास बंदी घातली. म्हणजे लैंगिक संबंध जातीवरून ठरले. लैंगिक संबंधांना जातीची मान्यता असावी हा दंडक झाला. त्यामुळे जात पंचायती जन्माला आल्या. प्रत्येक जातीने आपल्या मुलामुलींना कशी लग्न करायची व कुणाशी करायची याचे नियम बनवले. त्यांनी परंपरा या गोंडस नावाखाली वाटेल तसे अत्याचार सुरू केले. खरं तर या सर्व जातीमध्ये आणि धर्मामध्ये स्त्रीचा वापर करण्यात आला. तिला वस्तू बनवून तिचा व्यवहार करण्यात आला. भारतात हुंडा घेणं इत्यादी गोष्टी अजूनही चालू आहेत. हा व्यवहार त्या त्या जातींनी अभिमानाची संस्कृती बनवून त्यातून अमाप शोषण आजवर केलेलं आहे. बाई पुरुषापासून, त्यांच्या लैंगिक संबंधापासून जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा त्यामध्ये त्या बाई पुरुषांचा कळप समूह आणि समाज बनतो. हा समाज जेव्हा आपल्याला जातीच्या प्रथा तयार करतो तेव्हा तो एकसंघ नसतो. विविधतेमध्ये एकता असं कितीही म्हटलं तरी तो फुटलेल्या अवस्थेमध्ये राहतो आणि परकीय आक्रमणापासून बचाव करून घेणे इतपत दुबळा बनतो. बाई पुरुषांचे लैंगिक व्यवहार पुरुषाच्या हातात राहिल्यामुळे इथल्या समाजामध्ये बाईच्या लैंगिकतेस कधी नीट वाव मिळू शकली नाही. तिच्या कल्पनेच्या राज्यामध्ये ती वावरत राहिली. आजही बहुतांशी ती कल्पनेच्या राज्यामध्येच वावरते. प्रतीके, चिन्हे आणि काही कलागाणी या स्त्रीच्या सभ्यतेच्या निदर्शक बनल्या. पानसुपारी म्हणजे योनिलिंगाचे प्रतीक समजून तिच्या लैंगिक कल्पनांना पानसुपारी वर भागवण्याचा उद्योग इथल्या संस्कृतींनी केला. बाईला स्वतःच्या लैंगिक इच्छा, भावना थेटपणे व्यक्त करण्यासाठी इथल्या पुरुषी आणि व्यापारी समाजव्यवस्थेने कोणतीही जागा ठेवली नाही. ही लैंगिक मुस्कटदाबी बाईला आणखीनच लैंगिक गुलामगिरीमध्ये घेऊन गेली. पैशाचे व्यवहार आणि लैंगिक व्यवहार यावर नियंत्रण ठेवण्याचे कौशल्य पुरुषांनी हस्तगत केलं. त्यामुळे स्त्री ही सतत सुरक्षित राहिली. तिच्या हातात आर्थिक सत्ता कधीच आली नाही. तथाकथित खालच्या जातीत ज्या पुरुषांकडे ही आर्थिक सत्ता नसते आणि ती त्याच्याकडे नसायची, त्यामुळे त्याची बाई ही धनवान पुरुषाची मालमत्ता सहजच होई.
त्यातूनच अनेक बायका ठेवणे, रखेल आणि अंगवस्त्र इत्यादी परंपरा घडल्या. त्याचे प्रतिबिंब धर्मग्रंथातून सुद्धा उमटले. बाईची ही ससे होलपट चालूच असली तरी हळूहळू बदलत आलेल्या या सामाजिक औद्योगिक क्रांती आली आणि मुळात अस्थिर व असहाय्य असणाऱ्या बाईला या उद्योग जगताने वस्तूचा दर्जा पुन्हा बहाल केला. शरीर दाखवणं, विकणं आणि वापरू देणं हा व्यवसाय बनला. उद्योग फोपावला आणि बाईची लैंगिकता फोपावली, पण ती व्यापारी मार्गाने. वेश्या व्यवसाय हा पूर्वीही होता, पण आज तो मार्केटमध्ये आलाय. पुरुषाने स्वतःची भूक भागवण्याची करून ठेवलेली ही व्यापारी सोय होती, पण बाईस मात्र तिच्या भुकेविषयी तिने गप्प राहायचं असा दंडक होता. या औद्योगिकरणातून जातींची मोडतोड सुरू झाली. 12 बलुतेदार संस्थेचा तर फार अगदी धुराळा झाला. शहरे अनेक जातींची आश्रयस्थान बनली. विविध जाती एकमेकांच्या शेजारी घरे फ्लॅट म्हणून राहू लागली. पैसा मुख्यस्थानी असल्यामुळे बाई पुरुषांचे संबंध आज बहुजातींचे, बहुभाषिकांचे आणि आंतरधर्मीय बनू लागले. विज्ञानामुळे लैंगिक संबंधाविषयीच्या जाणीवा निर्माण झाल्या. लोकांना कळू लागले की लैंगिक आनंद आणि मूल जन्माला घालणं या भिन्न गोष्टी आहेत. लैंगिक आनंद हा इथल्या बाया पुरुषांना समजू लागल्यावर जाती जातीतलं अंतर संपू लागलं. ग्रामीण भागातही हे लोण पोहोचलं आणि लैंगिक संबंधासाठी बाई आणि पुरुष या दोनच जाती पुरेशा आहेत अशी समजूत पक्की होत गेली. याचे परिणाम खूप वेगवेगळे घडले आहेत. बाईला लैंगिक स्वातंत्र्याचा वारा आणि अवकाश मिळाला आहे. पुरुषाला अनेक बायांशी लैंगिक संबंध सहजपणे ठेवता येऊ लागले आहेत. त्यातून हे संबंध मेंटेन करण्यासाठी पैसा वाढवण्याची आणि आपली आर्थिक ताकद दुगणी करण्याची धडपड वाढावी लागली आहे. त्यातून स्पर्धा होऊन पैसाखोर समाज तयार होत चाललेला आहे. लैंगिक संबंध, सत्ता आणि चंगळवाद हीच जगण्याची मुख्य साधने बनली आहेत आणि एक विनाशाकडे निघालेला समाज घडत आहे. समाज घडविण्याचा पाया कसाही असो, पण तो लैंगिक संबंधाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. लैंगिक संबंध हे नेहमी जातीपातीच्या पलीकडे जातात. ते जात धर्माच्या सांगण्यानुसार चालू ठेवण्याचे कार्य बाई पुरुष चालू ठेवतात, तेव्हा एक दांभिकपणा समाजात येतो. लैंगिक संबंधाविषयी चोरटेपणा आणि लफवाछपी एकीकडे, तर दुसरीकडे खजुराहो वात्सायनाचा अभिमान. एकीकडे आपण सभ्य आहोत असं सांगताना आपण लैंगिक संबंधाविषयी परंपरा जे सांगते तेच कसं पाळतो हे सांगायचं, तर दुसरीकडे संधी मिळेल तेव्हा तेव्हा बाह्य रतिसुख घेत राहायचं ही पुरुषी आणि बायकी वृत्ती झाली. तिना धड धार्मिक आहे.
ना धड जातीची आहे ना धड माणुसकीची आहे. धार्मिक जातीय बंधने लैंगिकतेच्या स्वैराचारावर अंकुश आजवर ठेवू शकलेले नाहीत. इतिहासात आणि आज देखील पंडित, भट, बुवा, महाराज, पुजारी, देवळात बुडालेले तथाकथित धर्मरक्षक व प्रसारक लैंगिक दुराचारामध्ये आढळलेले आहेत. म्हणजे खुद्द धर्माच्या लोकांनाच लैंगिकतेवर नियंत्रण मिळवता आलेलं नाही. तेथे सामान्यांची तर गोष्टच सोडा. हे सारं समजतं उमजतं तरीही अजूनही इथल्या समाजास दुसरा पर्याय नसल्याने काय करावे या संभ्रमामध्ये ते असतात. ते दांभिक धार्मिकता व जातीयता पाळतात. जातींचे व धर्माचे आदेश नेहमीच लैंगिकतेच्या विरोधी असल्याने खाजगी आयुष्यामध्ये लैंगिक सुख घेताना आपण काही चुकीचे तर करत नाही ना, हा सल सतत सतत मनात ठेवून बाई पुरुष असतात आणि त्यांच्या आनंदाचे 3 तेराव असतात. लैंगिक सुख हे नैसर्गिक असून सुद्धा काल्पनिक असलेले परमार्थिक सुख आणि आध्यात्मिक सुख सर्वोच्च ठरवून सामान्य लोकांच्या सुखाचा बेंडबाजा करण्याचे काही काम आध्यात्मिकांनी केलेलं आहे. त्यामुळे सामान्य लोकांना लैंगिक सुखानंतर गोंधळलेपणापासून अपराधीपणापर्यंतच्या अनेक संमिश्र भावनांना तोंड द्यावं लागतं. त्या चुकीच्या समजुतींची भर पडते आणि वाट लागते. बाई आणि पुरुष या दोघांनी स्त्री व माणूस बनणे हा यावरचा उतारा आहे. स्त्री व माणूस या संकल्पनेमध्ये काय येतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. विवेकी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय असतं हे समजावून घेणं ही यासाठी अत्यावश्यक मूलभूत गरज आहे. सारासार विचार ही गोष्ट आपल्या जगण्याचा स्थायी भाव असायला हवा. स्त्री व माणूस यांची समजूत खूपच व्यापक असते. त्यांना हे माहीत असतं की नातं म्हणजे नेमकं काय आणि ते कशासाठी खातात. दोघांमधलं नातं महत्त्वाचं मानून वाटचाल करणं हा गाभा असतो. नाते एकदा महत्त्वाचं मानलं तर ते सजवायचं, फुलवायचं की पायदळी तुडवायचं हा निर्णय घेण्याचा प्रश्नच उरत नाही. पण मग नातं सजवायचं असेल तर त्या नात्यासाठी कष्ट घेणं आलं, परस्पर संवाद साधणं आलं. हा संवाद कसा साधायचा याचं प्रशिक्षण आलं. ते शिकून घेण्यासाठी आपल्याकडे आज परस्पर संवाद कौशल्य विज्ञानाने उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचा वापर व स्वीकार करणं सक्तीचं आहे. स्त्री व माणूस म्हणून जपलेली अनेक जोडपी आहेत. त्यांनी नात्यांचा फुलोरा कसा छान असतो हे दाखवून दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे नाते ही वास्तवावर उभी असतात. या नात्यामध्ये मानवी गुणधर्म दिसतात, ते कसे स्वीकारायचे.
याचे कौशल्यही चांगले असतात. स्त्री व माणूस यांच्यात मादी बाईपण अधेमध्ये डोकावणार आणि नर पुरुष नरसारखा उफाळून वर येणार हे स्वीकारून त्याच्याशी नीट व्यवहार करून त्यांना बाजूला सारण्यात शिकणे यात मोठे शहाणपण असते. स्त्री व माणूस या पातळीवर जेव्हा सारे येतील तेव्हा लैंगिक संबंधामध्ये निरामयता येईल. जात, धर्म, वंश या पलीकडे जाऊन स्त्री व माणूसपण हे साऱ्या मानवजातीस बांधून ठेवू शकते. जात, धर्म या संकल्पना आजवर नाती समृद्ध करू शकलेल्या नाहीत. विवेक, वैज्ञानिक दृष्टिकोन ही जर नात्यात उतरली तर जात धर्म संकल्पनांना थारा मिळणार नाही. कारण विवेक, वैज्ञानिक दृष्टिकोन यांना कोणताही भगवा, निळा, हिरवा वा अन्य रंग नसतो. जाती धर्माने लैंगिक संबंधाविषयी जबाबदारीने कधीही उपदेश केलेला नाही, प्रवचने दिलेली नाहीत. त्यांनी उलट त्यांना त्यास टाकून द्या अशी शिकवण दिलेली आहे. थोडक्यात स्त्री माणूस लैंगिक संबंधास असं हिनविल्याने हे सत्य लपत नाही की सांगणाऱ्याचा जन्मही त्यातूनच झालेला आहे. सर्व जाती व धर्मात नर व मादी, बाई पुरुष आहेत व राहतील. त्यामुळे आजच्या घडीला समाजामध्ये घुसळण चालू आहे. त्या त्या दोन्ही स्तरामुळे लैंगिक संबंध शोषित व अन्यायकारक आणि बिघडलेलेच राहतील. या सर्व धर्मांनी, जातींनी विवेकी वैज्ञानिक वृत्ती स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी तो स्वीकारला तर धर्म जाती पल्याड लैंगिक संबंध राहतील व तो आनंदाने सर्वसामान्यांनाही उपभोगता येईल. आधुनिक माणस विज्ञानाने यात आणखी भर टाकून स्त्री माणूस यांचे शरीर संबंध व नाते सुदृढ कसे बनवता येईल याचं खूप छान विवेचन केलेलं आहे. अनेक गोष्टी सिद्ध केलेल्या आहेत. नाते जर निरामय असेल, त्यात उत्तम परस्पर संवाद कौशल्य असेल आणि उद्दिष्टे पक्के असतील तर लैंगिक संबंध उत्कृष्ट राहतील यात शंका नाही. कामपूर्तीचा आविष्कार साधण्यासाठी हे सारे असणं गरजेचं आहे. एवढं लक्षात आलं तरी पुरं. मित्रांनो, हा लेख डॉक्टर प्रदीप पाटील यांनी फेसबुकवरती लिहिलेला आहे आणि यामध्ये सत्यपणा आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, त्यामुळे तुमच्याशी शेअर करावा वाटला. कारण एक निकोप समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे.